प्रताप बोलतो तर जग कुठे अक्षरशः करणारा आणि लोहा तालुक्यात झाली तुम्ही अनेक तहसीलदार तीन पहाटे पाऊस आहे आणि सात आठ गावामध्ये म्हणजे भयानक चित्र निर्माण झालं आपल्या चणावर माहिती सर एका ठिकाणी लोक अडकलेत पाठवता सर नमस्ते सर या ठिकाणी सात आठ गावामध्ये किती सदृश्य पाऊस झालाय त्याच्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात घरात पाणी शिरलेलं आहे आणि गाव आहे गेले सर आणि रेस्क्यू करून त्या गावच्या लोकांना हे करू शिकतो कन्नाड आणि लोहा तालुक्यासह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात रात्री होत आहे अक्षरशः ढगफुटीचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे आपण हे सगळं दृश्य सगळं पाहू शकतो आणि सगळ्यांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की घराच्या बाहेर कोणी पडू नये नदीकाठच्या लोकांचं स्थलांतर गावकऱ्यांनी स्वतः करावं शासन त्याच्यासाठी अग्रेसिव्ह आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे त्याने मान्य जिल्हाधिकारी मान्य तहसीलदार आणि सर्व यंत्रणेला सूचना आहे त्यामुळं सर्व नागरिकांना सर्व गावकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की घराच्या बाहेर पडू नका नदीकाठच्या लोकांना चांगल्या सुरक्षित जागे आपण स्वतः पुढाकार घेऊन आलो जनावर सोडू नका आणि शाळा बंद करण्यासाठी सूचना मान्य शिक्षणाधिकारी देत आहेत तेव्हा शाळेमध्ये मुले पाठवू नका अशा पद्धतीची विनंती माहिती आपल्या माध्यमातून सुरू